नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार आहे शनिवार. शेतकरी मित्रांनो, उद्यापासून आपल्याला संपूर्ण राज्यात मोठा मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. मागील चोवीस तास ते अठ्ठेचाळीस तासापासून राज्यामध्ये बहुतांश भागात मोठा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. काही भागात जड स्वरूपाचा पाऊस तर काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस गेल्या दोन ते तीन दिवसापासून आपल्याला पाहायला मिळत आहे. तर उद्या देखील आपल्याला राज्याच्या बहुतांश भागात हवामान खात्याने मोठ्या पावसाचे अलर्ट दिले आहे. तर राज्याच्या काही भागात आपल्याला ढगाळ वातावरण देखील पाहायला मिळू शकते. तर पाहणार आहोत मित्रांनो उद्याचा हवामान अंदाज. उद्या राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, दररोज हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहतात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सुरुवातीला विदर्भात पाहिले असता विदर्भामध्ये आपल्याला नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, हिंगणघाट व इतर आसपासच्या परिसरांमध्ये मोठा मुसळधार पाऊस या सर्वत्र परिसरात झालेला पाहायला मिळेल. हवामान खात्याने या परिसरात पावसाचे मोठे अलर्ट सुद्धा दिले आहेत. तर अकोला, अमरावती, अकोट, यवतमाळ, बुलढाणा, खामगाव, वाशिमच्या सर्वत्र परिसरांमध्ये उद्या जड स्वरूपाचा पाऊस संपूर्ण दिवस पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान संपूर्ण ढगाळ वातावरण असणार आहे. त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्र, खानदेशच्या भागात देखील पावसाचा जोर जास्त पाहायला मिळेल. यामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, भुसावळ, पारोळा, शिरपूर व इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला उद्या संपूर्ण दिवस मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या सर्वत्र परिसरात झालेला पाहायला मिळेल. मात्र जळगाव, खानदेश, भुसावळ या भागात आपल्याला पावसाचा जोर सर्वाधिक असणार आहे. मात्र जळगाव, खानदेश, भुसावळ या भागात आपल्याला जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील गावाचा आणि तालुक्याचा देखील या समावेश झालेला आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. तसेच कोकण किनारपट्ट्यात पाहायचे झाले तर यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या संपूर्ण कोकण किनारपट्टीमध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या म्हणजे सहा सप्टेंबर रोजी झालेला पाहायला मिळेल. तर यातील बहुतांश भागात ढगाळ वातावरण देखील असणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात आपल्याला पाऊस हा कमी झालेला पाहायला मिळेल. यामध्ये पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पंढरपूर, कुची, जत, इंदापूर, करमाळा, बारामती, दौंड, अहिल्यानगर या संपूर्ण मध्य महाराष्ट्रात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर यातील बहुतांश भागात सूर्यदर्शन देखील असणार आहे. या भागात पावसाची शक्यता जास्त पाहायला मिळणार नाही. पुढे मराठवाड्यात देखील काही भागात पाऊस हा ओसरलेला पाहायला मिळेल. तर काही भागात हवामान खात्याने मुसळधार पावसाचे अलर्ट सुद्धा दिले आहेत. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, गेवराई, परतूर, माजलगाव, सिल्लोड, वैजापूर व इतरही आसपासच्या परिसरांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मात्र हिंगोली, परभणी, लातूर, नांदेड, धाराशिव, उदगीर या परिसरात ढगाळ वातावरण असणार आहे. तर थोड्या प्रमाणात सूर्यदर्शन देखील पाहायला मिळेल. एकंदरीत पाहायचं झालं तर मित्रांनो, आता राज्यामध्ये परतीच्या पावसाला सुरुवात झालेली आहे. हा परतीचा पाऊस राज्याच्या काही भागात मुसळधार देखील पाहायला मिळेल, तर काही भागात आपल्याला ढगाळ वातावरण व सूर्यदर्शन देखील पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती पावसासंदर्भात छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहतात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.